सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. शिरोळ येथे सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील पुलावरून चारचाकी कोसळली, पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार. उदगाव तालुका शिरोळ येथे सांगली कोल्हापूर महामार्गावर असलेल्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावरून चारचाकी कोसळल्याची घटना बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडली. या अपघातात सांगलीचे पती पत्नीसह तिघेजण जागीच ठार झाले. पती प्रसाद भालचंद्र खेडेकर वय 35 व पत्नी प्रेरणा प्रसाद खेडेकर वय 36, दोघे राहणार मारुती रोड, गाव भाग, सांगली व वैष्णवी संतोष नार्वेकर वय 21, राहणार आकाशवाणी केंद्रजवळ, सांगली अशी त्यांची नावे आहेत. समरजित प्रसाद खेडेकर वय 7, वरद संतोष नार्वेकर वय 19 व साक्षी संतोष नार्वेकर वय 42, सर्व राहणार सांगली हे गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणाहून आतापर्यंत 3-4 वेळा वाहने कोसळली आहेत. या जुन्या पुलावरील वाहतुकीचा विषय दिवसेंदिवस गंभीर होत असून वाहन चालकांनी वाहने काळजीपूर्वक चालवावीत अशी मागणी होत आहे. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.